नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना असेल किंवा मेढा असेल किंवा कुसुम असेल, ठीक, या अंतर्गत जर तुम्ही अर्ज केला असेल तर त्यासाठी खूप महत्त्वाचं अपडेट आहे. त्यामुळे महत्त्वाचं अपडेट पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि तुम्ही कुठली कंपनी निवडली ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग विषयाला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण एका अशा गोष्टीवरती नजर टाकणार आहोत की तुमच्यासाठी ही खूप महत्त्वाचं आणि एक असं अपडेट आहे की जेणेकरून तुम्हाला ही माहिती देणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण काही जिल्ह्यांमध्ये कुठल्या कंपन्या येणार आहेत आणि त्या कुठल्या कंपन्या आहेत त्याच्यावरती आपण थोडीशी नजर टाकणार आहोत. कोणत्या जिल्ह्यामध्ये काही नवीन कंपन्या येणार आहेत, काही जुन्या कंपन्या येणार आहेत आणि त्या कंपन्या कोणत्या आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलवरती आपण शेतकऱ्यांच्या ज्या अडचणी असतील किंवा इतर काही प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्ही प्रश्न मांडा आणि ते प्रश्न आम्ही तुम्हाला सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. चला तर मग थेट मुद्द्याकडे. तर शेतकरी बांधवांनो, आपण हे जे आजचा मुद्दा आहे तो मुद्दा असा आहे की मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत काही योजना आहेत आणि त्या योजनेमध्ये जे कुठल्या कंपन्या आहेत, नवीन किती कंपन्या आहेत, जुन्या किती कंपन्या आहेत आणि कुठल्या जिल्ह्यासाठी कुठली कंपनी आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याकडे काही लिस्ट आहे आणि काही तालुक्या जिल्ह्याची आणि काही कंपन्याची यादी आहे, जेणेकरून कुठल्या जिल्ह्यामधली कुठली कंपनी येणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा जे नवीन कंपनी येणार आहेत त्या कुठल्या कंपन्या येणार आहेत आणि कुठल्या जिल्ह्यासाठी येणार आहेत ते पण आपण पाहणार आहोत. तर त्याच्यामध्ये जे दोन कंपन्या नवीन येणार आहेत त्याच्यामध्ये फक्त दोनच कंपन्या आहेत. तर त्या दोन कंपन्या आहेत आयकॉन आणि सहज. ही जो दोन कंपन्या आहेत त्या दोन कंपन्या येणार आहेत, त्या नवीन कंपन्यामध्ये ॲड होणार आहेत. आणि ज्या जुन्या कंपन्या आहेत त्या जुन्या कंपन्या 5 ते 6 आहेत आणि त्या म्हणजे याच्यासोबत एक नवीन एक जुनी, एक नवीन एक जुनी अशा कंपन्या येणार आहेत. तर जुन्यामध्ये कुठल्या कुठल्या कंपन्या येणार आहेत तर श्री सावित्री आहे, JK company आहे, इकोझोन कंपनी आहे, शक्ती आणि टाटा. ठीक आहे, ह्या कंपन्या तुमच्या वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार आहेत आणि ते कंपन्या कधी ॲड होणार ते सुद्धा आपण शेवटाला सांगणार आहोत. त्यासाठी शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ठीक आहे, तर त्यानंतर पाहूया की ह्या 7 कंपन्या आहेत त्या कुठल्या जिल्ह्यासाठी कुठली कंपनी येणार आहे आणि त्याची माहिती आपण देणार आहोत की शक्यता आहे कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठली येणार आहे. तर आपण लास्ट टाइम सांगितलं होतं की मार्च आपलं जे फेब्रुवारी, जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण सांगितलं होतं की जे पुढच्या महिन्यामध्ये मार्चमध्ये एक नवीन कंपनी येईल, एक जुनी कंपनी येईल आणि जुनी कंपनी कुठली येईल ते आपण शक्यता सांगितली होती आणि परफेक्टली त्याच्यातल्या आपल्या दोन कंपन्या ह्या वेंडर लिस्टमध्ये ॲड झाल्या, त्या म्हणजे शक्ती कंपनी आणि इकोझोन कंपनी. ठीक आहे, ह्या दोन कंपन्या आपल्या नवीन कंपन्यासोबत दोन जुन्या कंपन्या ॲड झालेल्या आहेत. ठीक आहे, तर आपण आज च्या व्हिडिओमध्ये तेच सांगणार आहोत की दोन तीन नवीन कंपन्या येतील आणि काही जुन्या कंपन्या त्याच्यामध्ये ॲड होतील. तर त्या जुन्या कंपन्या कुठल्या ते आता आपण मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आणि कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठली कंपनी येणार ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण ते जिल्हे पाहणार आहोत, कुठले जिल्हे आहेत, अहिल्यानगर, संभाजीनगर, धाराशिव, बीड, धुळे, जालना, ठीक आहे, आणि त्यानंतर परभणी. हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यामध्ये कुठल्या कंपन्या येणार आहेत ते सुद्धा पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा अहिल्यानगरमध्ये तीन कंपन्या येतील, येण्याची शक्यता आहे. तर त्या कंपन्या कुठल्या आहेत, तर टाटा आहे, ही टाटा तर जुनीच कंपनी आहे, सहज ही एक नवीन कंपनी आहे आणि त्यानंतर आयकॉन, आयकॉनसुद्धा जुनी कंपनी आहे. ठीक आहे, अशा तीन कंपन्या येण्याची दाट शक्यता आहे. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर अहिल्यानगरमधून जर हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आपल्या कालच्या 2 दिवसाच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण सांगण्याचा प्रयत्न केला आहे की कुठल्या जिल्ह्यामधली कुठली कंपनी येणार आहे आणि आपला 70 ते 80% आहे ते अंदाज खरा ठरतो, कारण की आपण ती शक्यता आहे ती थोडीशी माहिती घेऊनच देण्याचा प्रयत्न करत असतो. कारण जानेवारीमध्ये फेब्रुवारीमध्ये आपण सांगण्याचा प्रयत्न केला की शक्ती कंपनी आणि इकोझोन कंपनी, श्री सावित्री कंपनी परत येणार आहे आणि ती आली सुद्धा आणि काही शेतकरी बांधवांनी निवडली सुद्धा. ठीक आहे, त्यानंतर दुसरा जिल्हा आहे संभाजीनगर आहे. संभाजीनगरमध्ये शक्ती एक कंपनी आहे, टाटा आणि इकोझोन. ठीक आहे, ह्या तीन कंपन्या छत्रपती संभाजीनगरमध्ये येण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही सुद्धा एक लक्ष राहू द्या, कारण की आता सध्या मार्च चालू आहे आणि मार्चचा हा दुसरा आठवडा आहे आणि जसा मार्चचा हे महिना संपेल त्याच्यामध्ये किंवा थोडंसं बाहेर म्हणायला हरकत नाही, एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापासून आणि मार्चच्या शेवटच्या आठवड्यापासून या कंपन्या ॲड व्हायला सुरुवात होईल आणि जशी ॲड व्हायला सुरुवात होईल, जशी कंपन्या येतील तशा कंपन्या आपण तुम्हाला लाईव्हमध्ये येऊन सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आपण व्हिडिओ बनवताना प्रत्येक वेळी पोर्टलवरती जाऊन डायरेक्टली चेक करत असतो की कुठली कंपनी ॲड झाली आहे का, त्याच्यामध्ये कुठली कंपनी नवीन आली आहे, पोर्टलमध्ये डायरेक्टली लॉग इन करून आपण तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, त्यानंतर दुसरा जिल्हा आहे धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यामध्ये इकोझोन कंपनी आणि सहज कंपनी येण्याची दाट शक्यता आहे, कारण की धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण लास्ट टाइम सांगितल्याप्रमाणेच कंपनी आल्या होत्या. आणि शेतकरी बांधवांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याचा अंदाज देण्यासाठी थोडासा प्रयत्न करू. ठीक आहे, त्यानंतर पुढचा जिल्हा आहे बीड जिल्हा आहे. त्याच्यामध्ये बीडमध्ये इकोझोन कंपनी आणि शक्ती कंपनी येण्याची दाट शक्यता आहे. ठीक आहे, तर इकोझोन कंपनीसुद्धा तुमच्या वेंडर लिस्टमध्ये ॲड होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, त्यानंतर दुसरे जिल्हा आहे धुळे, जालना, परभणी. ठीक आहे, या तीन जिल्ह्यामध्ये तीन कंपन्या ॲड होण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये टाटा, इकोझोन आणि शक्ती. ठीक आहे, ह्या जुन्या कंपन्या ॲड होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जुन्या कंपन्यामध्ये कुठल्या कुठल्या तुम्हाला कंपन्या निवडायच्या ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्ही जे शक्ती कंपनी आहे ती शक्ती कंपनीसुद्धा जुनी होती आणि आता ती शक्ती कंपनी नवीन वेंडर लिस्टमध्ये आली आणि ती काही शेतकरी बांधवांनी पटापट निवडून घेतली. ठीक आहे, तर व्हिडिओ संपण्या अगोदर आपण डायरेक्टली पोर्टलवरती एकदा चेक करणार आहोत की आता सध्या कुठली कंपनी आली आहे का. ठीक आहे, आपण प्रत्येक वेळी प्रत्येक व्हिडिओमध्ये हा क्लिप दाखवत असतो, कारण की समजा आपण आता व्हिडिओ बनवताना एखादी कंपनी ॲड झाली तर ती शेतकरी बांधवांना फायदा होऊ शकतो. डायरेक्टली आपण हा व्हिडिओ स्किप करून लाईव्ह येऊन डायरेक्ट शेतकरी बांधवांना आपण माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो की तुम्ही कंपनी निवडा, जुन्या कंपनी आली, नवी कंपनी आली, ते आपण तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, अशा प्रकारे आपण शेतकरी बांधवांना थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, मी एकदा परत रिपीट करतो की कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठली कंपनी येणार आहे. ठीक आहे, आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर ज्या नवीन कंपन्या आहेत त्या आयकॉन आणि सहज हे कंपन्या दोन आहेत आणि याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या सुद्धा कंपन्या येतील, त्याची नावं सुद्धा आपल्याला आलेली आहेत, पण ते अजून कन्फर्म नाहीत आणि शक्यता कमी आहे, त्याच्यामुळे आपण थोडंसं सांगत नाहीत. त्यानंतर ज्या जुन्या कंपन्या आहेत त्या जुन्या कंपन्या श्री सावित्री आहे, GK company आहे, इकोझोन आहे, शक्ती आहे आणि त्यानंतर टाटा आहे. ठीक आहे, ह्या कंपन्या येण्याची दाट शक्यता आहे. आणि आपण त्यानंतर जिल्हेसुद्धा सांगितले, अहिल्यानगर, संभाजीनगर, धाराशिव, बीड, धुळे, जालना आणि परभणी. ठीक आहे, या जिल्ह्यामध्ये आपण माहिती म्हणजेच या जिल्ह्यामध्ये येण्याची दाट शक्यता आहे. ठीक आहे, तर आपण डायरेक्टली लाभार्थी क्रमांक टाकून सुद्धा चेक करणार आहोत की सध्या कुठली कंपनी ॲड झालेली आहे का, अवेलेबल झालेली आहे का. ठीक आहे, तर कारण आपण महत्त्वाचे मुद्दे आणि महत्त्वाची माहितीसुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो, कारण की थोडीसुद्धा आपण लाईव्हमध्ये चेक करत असताना जर एखादी कंपनी आली तर डायरेक्ट शेतकऱ्याला तो फायदा होऊ शकतो. ठीक आहे, तर त्यानंतर आपण पुरवठादारावरती शोधावरती प्रक्रिया केल्यानंतर आपल्याला सर्व पुरवठादारांची पंप मर्यादा संपलेली आहे असं येतंय. आणि डायरेक्टली जर तुम्हाला कंपनी आली तर डायरेक्टली तुम्हाला इथं कंपनीची वेंडरची लिस्ट येते. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे आपण थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न केला. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप योजनेच्या महत्त्वाचं अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि जे शेतकऱ्यासंदर्भात 100% अनुदानित योजना असतील, पोखरा 2.0 असेल, नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत काही योजना आहेत, त्यासुद्धा योजना आपण या व्हिडिओची म्हणजे या आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचबरोबर विमा असेल, अनुदान असेल, बाजारभाव असेल किंवा कुक्कुटपालन, शेळीपालन, मधुमक्षिका पालन या संदर्भात माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला काही अडचणी असेल तर कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.